नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्कार या विषयी आपण एकदम विस्तृत अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. साहित्य अकादमी पुरस्कार केव्हापासून सुरू झालेला आहे, त्याची स्थापना, तो किती भाषामध्ये दिला जातो, पहिला कोणाला दिलेला आहे, आतापर्यंत किती लोकांना देण्यात आलेला आहे आणि शेवटचा कोणाला वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण हे पण बघणार आहेत साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार, त्याचबरोबर साहित्य अकादमी युवा पुरस्कार, हे सगळं बघणार आहे. ह्या ठिकाणी वितरित केलेल्या लेखकांची ह्या ठिकाणी नावे आहे, त्यांना कशासाठी भेट देण्यात आलेलं आहे हे सुद्धा आहे. ही सगळी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्या अगोदर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन मला ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे, ती बघा. ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, महाराष्ट्राचे नकाशे, जेवढं काही महाराष्ट्राचा भूगोल आहे त्याला आपण एकदम विस्तृतपणे म्हणजे मॅपच्या सहाय्याने त्या ठिकाणी दर्शवलेलं आहे. कशाप्रकारे ह्या ठिकाणी बघू शकता. नेक्स्ट PDF दाखवतो. ह्या ठिकाणी जसं की तुम्ही इथं बघू शकता, एक फॉर्मॅट तुम्हाला दाखवतो मी, डेमो फॉर्मॅट. या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी जलविद्युत प्रकल्प दिसतोय तुम्हाला, बरोबर. तर बघा महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी जलविद्युत प्रकल्प आहे ह्या ठिकाणी दाखवलेलं आहे. जसं की ह्या ठिकाणी दिसत तुम्हाला नागपूर, नागपूरमध्ये कोणकोणते जलविद्युत प्रकल्प आहे, त्याचबरोबर इथं भंडारा दिसत आहे, भंडाऱ्यामध्ये कोणकोणते आहे, त्याचबरोबर परभणीमध्ये कोणकोणते आहे, त्याचबरोबर सोलापूरमध्ये कोणकोणते प्रकल्प आहे जलविद्युत प्रकल्प, त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये कोणता जलविद्युत प्रकल्प आहे, साताऱ्यामध्ये कोणता आहे, अहमदनगरमध्ये कोणता आहे, औरंगाबादमध्ये कोणता आहे. तर अशा प्रकारे सगळी जी माहिती आहे ती मॅपच्या दृष्टीने तुम्हाला ह्या ठिकाणी PDFमध्ये देण्यात आलेली आहे, जेणेकरून तुमचा महाराष्ट्राचा भूगोलवरती कोणता पण प्रश्न येऊ द्या त्या ठिकाणी सॉल्व एकदम इझी होईल तो तुम्हाला सॉल्व करण्यासाठी. ही PDF कोणाकोणासाठी उपयोगी आहे तर मी सांगतो, जे कोणी MPSC करत असेल MPSCसाठी तर खूप इम्पॉर्टंट आहे, त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, पोलीस भरतीवाल्या मुलांसाठी पण, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, इव्हन तुम्हाला सांगायचं महाराष्ट्र राज्याच्या स्पर्धा परीक्षेची तुम्ही कोणत्या पण पेपरची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महाराष्ट्राचा भूगोल किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला एक्झाम दिल्यानंतर कळतंच. त्या अगोदर मी तुम्हाला इथं का सांगत आहे, कारण की हा जर व्हिडिओ तुम्ही ही जर PDF तुम्ही परचेस केली, ह्या ठिकाणी तुमचे कोणकोणते पॉईंट क्लिअर होणार आहे बघा, ह्या ठिकाणी सांगतो मी तुम्हाला. ह्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलच्या ह्या गोष्टी करायचं कामच नाही, एकदम मॅप थ्रू तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी तुमचं ॲटोमॅटिक ते तुमच्या माइंडमध्ये रिकॉल होत चालेल. बघा प्रशासकीय विभाग या ठिकाणी मॅप थ्रू देण्यात आलेले आहे, महानगरपालिका कुठे कुठे आहे, त्याचबरोबर खाड्या, धबधबे, घाट, पठार, गड, किल्ले, त्यानंतर जलाशय, त्यानंतर बरोबर प्रशासकीय विभाग वगैरे, त्याचबरोबर लेण्या आहे, राष्ट्रीय उद्यान आहे, धातू खनिजे, त्यानंतर अधातू, त्याचबरोबर पवन ऊर्जा, भरपूर आहे, साखर उद्योग, विमानतळे, त्याचबरोबर नदी प्रणालीसुद्धा या ठिकाणी मॅपच्या दृष्टीने देण्यात आलेली आहे. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तुम्ही ह्या ठिकाणी तर 58 घटक हे सगळे व्हिज्युअली मॅप थ्रू ह्या ठिकाणी तुम्हाला या PDFमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर बघा काय करायचं आहे तुम्हाला, सर्वप्रथम काय करायचं, ही PDF कशी भेटणार आहे तुम्हाला हे तुम्हाला सांगतो मी. या अगोदर या इकडे थोडं हा व्हॉट्सॲप नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या.
एकच मिनटं बघा, ह्या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला सांगतो मी लगेच, कशी PDF वगैरे तुम्हाला भेटणार आहे. ओके, ह्या ठिकाणी आलो आहे आपण. बघा ह्या ठिकाणी काय करायचं आहे, आपलं गरुड_झेप यूट्यूब चॅनल आहे, गरुड_झेप, हे जे गरुड_झेप यूट्यूब चॅनल आहे ह्या ठिकाणी सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे. ह्या ठिकाणी सबस्क्राईबचं बटनाला काय करायचं आहे, प्रेस करायचं आहे आणि तो जो बटन दाबल्यानंतरचा स्क्रीनशॉट आहे तो आपल्या आत्ता दिलेला जो नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, ह्या नंबरवरती शेअर करायचा आहे. कोणत्या नंबरवरती, ह्या 9420461458 या नंबरवरती शेअर करायचा आहे. त्यानंतर शेअर केल्यानंतर तुम्हाला याची प्राईस सांगतो मी तुम्हाला, कारण की फ्री तर मी देणार नाही, कारण की हा माझ्या पर्सनली आहे, त्यामुळे याला फ्री देऊ शकत नाही मी एकदम. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही जर विचार केला तर ह्या ठिकाणी जवळपास त्याचे 70 पेजेस बहुतेक 70 पेजेसची PDF आहे, बट या ठिकाणी मी फक्त तुम्हाला ते 30 रुपयामध्ये देत आहे. 30 रुपये, फक्त 30 रुपये. या ठिकाणी तुम्हाला त्या व्हॉट्सअप नंबरवरती काय करायचं आहे, स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे आपला कोणकोणता या ठिकाणी पेमेंट केल्याचा, त्याचबरोबर स्क्रीनशॉट सबस्क्राईब केल्याचा आपल्या चॅनलला. हे दोन स्क्रीनशॉट तुम्ही शेअर केल्यानंतर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी PDF automatically प्राप्त होऊन जाईल, त्या ठिकाणी सेंड करण्यात येईल. तर बघा या ठिकाणी सर्वप्रथम हाय करायचं आहे, सगळ्यांनी हाय केलं, त्याच्यानंतर PDF हा शब्द टाईप करायचा आहे, त्याच्यानंतर आपला यूट्यूब चॅनलचा स्क्रीनशॉट त्या ठिकाणी शेअर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक स्कॅनर पाठवला जाईल, त्या स्कॅनरवरती 30 रुपये पेमेंट करायचं आहे. 30 रुपये पेमेंट झाल्यानंतरचा स्क्रीनशॉटसुद्धा याच व्हॉट्सॲप नंबरवरती शेअर करायचा आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला ती नकाशाची जी PDF आहे 70 पेजेसची त्या ठिकाणी ती प्राप्त होईल. तर चला तुमचा वेळ नाही घेता मी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो. तुम्हाला दाखवलं मी PDF कशा प्रकारची, अशा प्रकारची PDF राहणार आहे. प्रत्येक नकाशा असा राहील. हे 52वा क्रमांकाचा घटक आहे. असे सगळे टोटल आहे, टोटल किती 58 घटक देण्यात आलेले आहे. सगळे महाराष्ट्राचे मॅप थ्रू त्या ठिकाणी व्हिज्युअली तुम्हाला बघायला भेटतील. हा नंबर आहे व्हॉट्सॲप नंबर, नोट डाऊन करून घ्या. तर चला तुमचा वेळ घेण्यात काही अर्थ नाही, डायरेक्टली आपण याच्यात येऊ आपल्या पॉईंटवरती. तर बघा ह्या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्काराबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्कार याची जी स्थापना आहे तर याची स्थापना झालेली आहे 12 मार्च 1954. कधी रे? 12 मार्च 1954 रोजी साहित्य अकादमी पुरस्काराची स्थापना झालेली आहे. पहिला पुरस्कार 1955 सालीपासून देण्यात आलेला आहे. साहित्य अकादमीचे अध्यक्ष सध्याचे प्रेझेंट टाईम कोण आहे? माधव कौशिक आहे. त्याचबरोबर मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतर हा पुरस्कार टोटल 24 भाषांमध्ये दिला जातो. तर बघा भारतीय संविधानातील 8व्या अनुसूचीमध्ये टोटल 22 भाषा आहे, त्या सगळ्या भाषांमध्ये दिल्या जातो 22 आणि प्लस इंग्रजी आणि राजस्थानी या दोन भाषा जर ॲड केल्या तर टोटल 24 भाषांमध्ये हा पुरस्कार देण्यात येतो.
बघा, प्रथम पुरस्कार विजेता मराठी आहे, तर कोणाला भेटलेला आहे हा प्रथम पुरस्कार? तर लक्ष्मण शास्त्री जोशी यांना भेटलेला आहे. तर त्यांचं लेखन कोणतं आहे? वैदिक संस्कृतीचा विकास यासाठी त्यांना भेटलेला आहे. आणि जे प्रथम महिला आहे त्यांनासुद्धा मराठी भाषेसाठी भेटलेला आहे, इरावती कर्वे यांना कोणत्या लेखनासाठी? युगांत या लेखनासाठी देण्यात आलेला आहे. आणि जो नुकताच देण्यात आलेला आहे 2024चा पुरस्कार सुधीर रसाळ यांना विद्याचे गद्यरूप यासाठी देण्यात आलेला आहे. बघा, 1957 साली कोणत्याही व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात आलेला नाही आहे, हे पण लक्षात ठेवायचे, इम्पॉर्टंट नोट्स आहे. त्यानंतर नेक्स्ट बघू आपण. नेक्स्ट आहे साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार. बघा, बाल साहित्य पुरस्कार हा याची जी स्थापना आहे 2010 साली स्थापना झालेली आहे आणि हा दिला जातो. याची जी रक्कम आहे ती 50,000 रुपये रक्कम आहे आणि साहित्य अकादमीची जी रक्कम आहे ती 1 लाख रुपये आहे. किती? 1 लाख रुपये आहे साहित्य अकादमी पुरस्कार, जे की याच्या अगोदरच्या आत्ताचा डिस्कस केला ना आपण तो पुरस्कार, त्याची बघा ह्या ठिकाणी दिसतं तुम्हाला, या ठिकाणी 1 लाख रुपयाची रक्कम आहे आणि सन्मानचिन्ह, मानचित्र वगैरे देऊन त्या ठिकाणी स्वागत केलं जातं. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी भारत पुरस्कार, हा जो पुरस्कार आहे हा भारत साहित्य अकादमी पुरस्कार किती क्षेत्रात देतो? तर हा 24 भाषेमध्ये देण्यात येतो. त्याचबरोबर इंग्रजी आणि राजस्थानी या दोन भाषा जर ॲड केला तर टोटल 24 भाषामध्ये. त्याचबरोबर पहिला पुरस्कार अनिल अवचट यांना सृष्टीत गोष्टीत या साहित्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि 2024चा जो लेटेस्टचा पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? भारत ससाने यांना देण्यात आलेला आहे, पुस्तक समशेर आणि भूतबंगला यासाठी. ह्या ठिकाणी हे बुक्स दिसते तुम्हाला, या पुस्तकासाठी अनिल अवचट यांना 2024चा जो आहे बालसाहित्य पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, हा पुरस्कार आहे साहित्य अकादमी युवा पुरस्कार. याचं नावच युवा असल्यामुळं हा म्हाताऱ्या माणसांना थोडं देण्यात येणार आहे, तर ज्यांचं वय 35 वर्षाखाली आहे त्यांना हा पुरस्कार वितरित करण्यात येतो. किती? 35 वर्षाखालील वयाच्या माणसांना. बघा, 24 भाषेमध्ये दिला जातो, इंग्रजी प्लस राजस्थानी ॲड. 2011 साली स्थापना झालेली आहे. 50,000 रुपये याचंसुद्धा काय रे पुरस्काराची रक्कम आहे. त्याचबरोबर 2024चा जो युवा पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर देवीदास सौदागर यांना उसवन या पुस्तकासाठी देण्यात आलेला आहे. उसवन लक्षात ठेवायचं. पहिला पुरस्कार ऐश्वर्य पाटकर भूमिशास्त्रात देण्यात आलेला आहे, हे पण लक्षात ठेवा. त्याबरोबर आतापर्यंत जेवढे काही साहित्य अकादमी पुरस्कार हे कोणाला कोणाला देण्यात आलेले आहे याची ह्या ठिकाणी इन्फॉर्मेशन बघा. साहित्य अकादमी पुरस्कार पहिला 1955 साली लक्ष्मण जोशी यांना देण्यात आलेला आहे वैदिक संस्कृतीच्या विकासासाठी. त्याचबरोबर इम्पॉर्टंट वाचून घेऊ आपण. या ठिकाणी 1960मध्ये वि स खांडेकर ययातीसाठी, त्याचबरोबर 1964 साली रणजित देसाई यांना स्वामी या लेखनासाठी, त्यानंतर इरावती कर्वे यांना युगांत या लेखनासाठी 1968मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी गोविंद परुळकर यांना रे जेव्हा माणूस जागा होतो यासाठी 1972मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर विवा शिरवाडकर यांना नटसम्राटसाठी 1974 साली देण्यात आलेला आहे. 1981 साली लक्ष्मण माने यांना उपरा या कादंबरीसाठी देण्यात आलेला आहे. 1983 साली व्यंकटेश माडगुळकर यांना सत्तांतर याच्यासाठी लेखनासाठी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी दिलेलं आहे भरपूर. ह्या ठिकाणी 1988 साली कोणाला देण्यात आलेलं आहे? लक्ष्मण गायकवाड यांना उचल्यासाठी. त्याचबरोबर 1990मध्ये आनंद यादव यांना झोंबी यासाठी.
त्यानंतर 1992 साली विश्वास पाटील यांना झाडा झडती यासाठी, त्याचबरोबर 1966 गंगाधर गाडगीळ यांना एका मुंगीचे महाभारत यासाठी देण्यात आलेला आहे. हे वाचून घेऊ शकता तुम्ही स्क्रीनशॉट काढून. आणि शेवटचा पुरस्कार देण्यात आलेला आहे, हा कोणाला देण्यात आलेला आहे? हा देण्यात आलेला आहे 2024चा सुधीर रसाळ यांना विद्याचे गद्यरूप या लेखनासाठी. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी स्टॉप करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. ही PDF सांगितली तुम्हाला कशी परचेस करायची आहे. टोटल 70 पेजेस आहे, 70 64 I think 64 pages याच्यात, 70 नाही आहे, हे लक्षात ठेवा. 64 पेजेसची PDF आहे. याची पेमेंट वगैरे सांगितलं मी कसं कसं भेट करायचं, काय करायचं, तर ही सगळी प्रोसेस तुम्ही जाणून घेतलेली आहे. बघू शकता खूप छान डिझाईन केलेलं आहे या ठिकाणी मॅप्स, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना या ठिकाणी निश्चितच मदत होईल. धन्यवाद.